आंदोलनाचं हत्यार जे आहे ते उपसलेलं आहे. आता ते नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये दाखल झालेले. या ठिकाणी जर बघितलं तर गर्दी असण्याच्या स्वरूपात जी आहे ती परवानगी दिलेली आहे. त्यामुळे आता ते रामकुंडामध्ये स्नान करतील आणि पुढे जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न करणार आहे. एकूणच जर बघितलं तर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेमधले युवक असतील, युवती असतील, यांना सरकारने रोजगार द्यावा अशी जी प्रामुख्याने जी मागणी आहे ती त्यांच्याकडनं करण्यात येणार आहे. त्यामुळे आता ते जे आहे ते नाशिकमध्ये दाखल झालेले, महाराष्ट्रातील अनेक जे युवक आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि ते आता रामकुंडामध्ये स्नान करतील आणि पुढे जे आहे ते आंदोलन जे आहे ते त्यांचं सुरूच राहणार आहे. त्यामुळे आता सरकार कोणत्या मागण्या करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं.
हा ठीक आहे. इकडे बघा, इकडे इकडे.
सर सर हो सर सर साहेब इकडे.
हो, तुम्ही तिकडे जा ना, जा ना तिकडे. कुठे आहे ते घोषणा द्या रे, घोषणा द्या. थोडं एक मिनिट इकडे या. हो सर, का तुम्ही बाजूला असे इकडे लोकेशन द्या ना.
या गोदावरी नदीमध्ये
पवन सर बुट काढून घ्या.
आज या ठिकाणी गोदावरीच्या नदीमध्ये स्नान करण्यासाठी महाराष्ट्रातील 1,36,000 विद्यार्थी, त्याचं जे प्रमुख आहेत माझ्यासोबत बालाजी पाटील चाकूरकर साहेब आहेत, प्रत्येक जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आले. ह्याच गोदावरी नदीमध्ये आम्ही जे स्थान निवडलं, अनेक संत महंत या गोदावरीच्या नदीमध्ये येऊन स्नान केल्यानंतर पवित्र होतात. मग आमच्या महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थी जर नोकरीपासून वंचित राहत असतील, जे माननीय मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द कुठेतरी पाळावा आणि ती आमची साडेसाती पाठीमागची निघून जावी म्हणून या गोदावरी नदीमध्ये हे सर्व युवक प्रशिक्षणार्थी आंघोळ करण्यासाठी आले होते. पण पोलीस डिपार्टमेंटचं म्हणणं असं आलं की बाबा तुम्ही एकटे चला, तर मी सर्वांच्या वतीने मी एकट्याने आंघोळ ह्या ठिकाणी केलेली आहे आणि ही व्यथा गोदामाईच्या चरणी आम्ही मांडत आहोत. जोवरपर्यंत आम्हाला हक्क किंवा आमचा योग्य निर्णय जे प्रशासकांनी जो शब्द दिलेला आहे निवडणुकीपूर्वी तो शब्द पाळावा. आणि माननीय उदय सामंत साहेब सांगले आले होते, उपोषणस्थळी सांगितलं की तुमचं काम होऊन जाईल किंवा तुमची भेट घेऊन दिली जाईल. तब्बल 3 महिने झाले तरी अद्याप ही मुलांचं कुठलंही काम या ठिकाणी होत नाही, त्या मुलांचा पगार नियमित होत नाही, अनेक अडचणी त्या ठिकाणी निर्माण आहेत. माझी ह्या गोदावरी मायला विनंती आहे, अनेक राज्यातून नव्हे देशातून मंडळी ह्या ठिकाणी येतात, तुझ्या दर्शन तुझ्या कुशीमध्ये स्नान करतात, त्यांच्या पाठीमागची इडापिडा निघून जाते, अनेक दोष या ठिकाणी निघतात. आमच्या या युवा प्रशिक्षणार्थींची व्यथा संपून यांना हक्काची भाकर मिळावी एवढी अपेक्षा या ठिकाणी गोदामाईच्या चरणी अर्पण करतो. गोदामाई की
आमची माई, आमची माई, आमची माई.
गोदामाई, गोदामाई, गोदामाई.
प्रशिक्षणार्थ्यांना न्याय कायमस्वरूपी नियमित रोजगार
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. बाबा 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 बाबा, एक मिनिट. अहो तुम्ही चप्पल कशाला घालताय? चप्पल काढून ठेवा ना.
वरती द्या परत पाय घसरते.
नाही.
मागे आहे ना तू किरण.
महाराज मठाचे महाराज आता पत्रकारांशी संवाद.